अम्मा हे कुठं गेले? आताच आता मला म्हणत होते चहा बनव चहा बनव, आणि आता चहा बनवून आणला तर आता जाग्यावर नाही. पावणे सहा झाले, सहा वाजता वावरात पोहोचा लागते. पंधरा मिनिटात जाणं होते का आता वावरात? काय माहित बापा ह्या माणसाला समजते का नाही समजत तर. तिकडे बाया गिया येऊन जाईन तर वाट पाहीन. मावशी आली नाही आणि काकू आली नाही. हा मग आपण गेल्याशिवाय तर हातही नाही लावत, वाट पाहत राहते. प्रकाशचे बाबा कुठं गेले तुम्ही? चहा नाही घेत काय? घेऊन घ्या ना हो, कुठं आहे तर.
काय होय व, काय म्हणतं?
काय म्हणून हो तुम्हाला? हा चालत नाही का वावरात? पावणे सहा झाले, किती वाजता चालान? चहा बनवायला लावताना कुठं जाता? घ्या ना पटकन चहा प्या आणि चला बरं.
अरे शांते, मी हे म्हटलं आज काही येत नाही मी वावरात, पाहून घे ना आजचा दिवस सांभाळून घे. हा बारा वाजेपर्यंत तर आहे बाया वावरात, पाहून घेजो म्हटलं, माझ्या डोकंच लय दुखून राहिलं ना.
अमाय बाई बरेच आहे हो तुम्ही तर. हा काल संध्याकाळपर्यंत हो येईन हो येईन चाल चाल, हा बाया पाहायला लावल्या, सगळं करायला लावलं, आणि आता वेळेवर म्हणता का तू जाय मी नाही येत. हा हे की नाही जमत. बाया मागं एक जण पाहिजे नाही काय? हा मजुरा मागं आणि पाणी आणायला पाहिजे एक जण. मी बाया संग राहीन, गहू कापन तर तुम्ही ठेमले बांधा, पाणी आणून दे जा. हा मग मी इकडे गहू कापन का पाणी आणायला जाईन, टाइमपास नाही होत काय?
हो म्हणणं गिरणं बरोबर आहे, पण डोकं दुखून राहिलं, रात्री लेट झोपलो मी बारा एक वाजता, तर झोप काही झाली नाही. तर आजचा दिवस पाहून घे म्हटलं, येईन ना मी थोड्या वेळानं येईन, नाही तर हा नऊ एक वाजता.
चहा प्या तुम्ही आणि चला बरं, चहा पिल्यानं डोकं फ्रेश होऊन जाते. हा झोप गीप नाही लागत. घ्या गरम गरम चहा प्या आणि चला.
शांती समजून घेत जाय, आता एखाद्या वेळेस मी तू सांभाळू नाही शकत काय? हा आता नाही मले बरं वाटून राहिलं त्याच्यानं होय, नाही तर मग मी तर पुढंच राहतो. हा माई बंडी तर तयारच राहते, बंडीन बैल, पण आज नाही येत म्हटलं.
तुम्ही ना सकाळी सकाळी बोलायला नका लावू बा. हा आता जमतेम दिवस निघाला, आज मस्त चांगली सुरुवात करावं म्हटलं दिवसाची, पण तुम्ही दिवसच खराब कराल का काय माहीत. सकाळी सकाळी डोकं खराब नका करत जाऊ. हा चला ना चला बरं वावरात चला तुम्ही, व्हा पुढं. एवढं डोकं दुखते तुमचं तर खोपडीत झोप जाणं, वावरात आहे ना खोपडी. हा एक सहारा पाहिजे आधार. आता बायाले मी सांभाळून घेईन. हा बायाचं टेन्शन नका घेऊ, फक्त पाणी आणून पाहिजे मला जाग्यावर. हा मग बायाचं माहीत नाही काय, मी जर पाणी आणायला जाईन तर त्या काम नाही करत ना, हाता उरकत नाही, थांबून जाते, वाट पाहते. शांता मावशी येवायचे आहे, शांता काकू येवायचे आहे, बसून जाते. पण त्याला हे नाही समजत का तोपर्यंत गहू सोंगाव, हा कामं कराव, थांबून जाते, पाण्याची वाट पाहते. मग हा त्याचा टाइमपास नाही होत काय? त्याच्यानं म्हणून राहिली मी बाया बरोबर राहतो, हा बायाला बरोबर कामी लावतो, तुम्ही फक्त पाणी आणून दे जा आम्हाला जाग्यावर, बाकी सगळं पाहतो ना मी. हा तुमचं डोकं दुखून राहिलं तर गोळी आहे आपल्या घरी, गोळी घेऊन घ्या आणि चला. हा खोपडी आहे मस्त आराम करायले.
बरं ठीक आहे, आता तू म्हणून राहिली तर येतो. तर ते सुतळी उतळी काढून ठेवली ठेमले बांधाले तर आहे ना?
हो सगळंच काढून ठेवलं मी, सुतळी आहे, अजून ते पाणी भराले डबकी वबकी सगळंच आहे, दोर बकेट सगळंच. घ्या मग आता निघाले असन त्या, त्याच्या पहिले आपल्याला पोचा लागन. चला मग पटकन घ्या, गरम गरम चहा आहे, थंड होऊन जाईल.
बरं दे मग.
हो.
शांता मावशी अं, चालल्या काय हो, निघाल्या काय? हो मावशी निघालो ना, चला ना मग चाललो जाऊ, पावणे सहा झाले, जाता जाता सहा वाजतेच. बरं बरं चला ना चला, येतो मी तुमच्याच मागे येतो. प्रीती नाही येत काय? येऊन राहिली ना, ते येते. बरं बरं चला मग तुम्ही. पाहो निघाल्या ना त्या बाया निघाल्या, चला घ्या चहा प्या पटकन आणि चला पटकन.
जाय ना तू त्याच्याबरोबर जाय, मी येतो चहा पिऊन.
लवकर ये जा, नाही तर चाट मारान तुम्ही वेळेवर.
नाही नाही आलो मी, तुमच्याच मागं आलो, चहा घेतो ना.
बरं या मग, मी जातो त्याच्या संग. घे हो प्रीती, पिऊन घे पाणी, ठेमले बांधू बांधू ताण लागली असन, घे पिऊन घे पाणी. बापरे काकू पाणी आणाले कुठं गेले होते म्हटलं, लय वेळ लावला. कुठं जाईन हो, विहिरीवरूनच आणलं ना पाणी. हा काय तरी लय वेळ लावला ना तुम्ही, मी किती वेळची पाणी पाणीच करून राहिली, गळा सुकून गेला माया. ऊन पा बरं किती ऊन तपते आणि त्याच्यात तुम्ही पाणी नाही आणून ठेवत वेळेवर. अहो यायला सांगितलं होतं तर हे काही ऐकत नाही ना, आपलीच लावते. त्याला मगानीच म्हटलं का पाणी आणून ठेवून दे जा बा, तर ते बसले माया भरोशावर, आनंद शांते आनंद शांते. अं, पिऊन घ्या ना मग, ब- यायले आवाज दे ना, पिऊन घ्या म्हणा पाणी. तुम्ही बी पिऊन घ्या हो पाणी, मग कापजा गहू. अं, काकू जेवण करून घेऊ ना, आता जेवणाचा टाइम झाला तर जेवणच करून घेऊ. आता काय पाणी प्यायला लावता. सकाळी आली मी तर चहा नाही बिस्किट नाही काहीच नाही, तशीच आली ना मी घाई घाईनं, तर म्हटलं करून घेऊ ना जेवण आता. अं, पहा ना तुमच्या मतानं जेवण काय करणंच आहे, करत असेल तर करून घ्या. अं, करून घ्या नाही करूनच घेतो. चला हो चला जेवण करून घेऊ बापा पहिले. हा पोटात काही राहीन तेव्हाच तर ताकद येईन ना, नाही तर मग पोटात काही राहणारच नाही तर ताकद कशी काय येईन. चला हो, उठा आता तिथं धुवा आणि चला बापा सावलीत. बरं चला मग तिकडे सावलीत बसा. काय आणलं काकू डब्यावर? अं, डब्यावर काय अं, वाटाण्याच्या दाण्याची आमटी आहे आणि पोळे आहे, घ्या ना थोडी थोडी भाजी. द्या ना पार्सल करा.
तू ना काय आणलं प्रीती डब्यावर?
आलूची चटणी. अं, तुम्ही घ्या ना थोडी थोडी भाजी.
घ्या ना तर तुम्ही थोडी थोडी भाजी घ्या आणि आम्हालाही द्या.
मावशी मिरचा की पाहिजे का? नाही बापा तिखट घे नाही पाहिजे, एवढ्या उन्हा हा उन्हाळ्याचं जास्त तिखट नाही खा लागत.
हो हो जास्त तिखट नको खात जाऊ, हा उन्हात ना तिखट नाही खावा लागत.
नाही तिखट घे नाही खात, पण अं, तडक्याचं वरण बनवलं तर घेऊन आली मग मिरच्या.
असं असं.
म्हणना तुला काही पाहिजे काय? भाजी भात पोळी भजे बुंदा. <laughs> बुंदा बुंदा पाहिजे होता हाय काय मावशी? बुंदा असन तर कर्जा बा पार्सल, बुंदा आवडते. काय काकू तुम्ही बी काय तोंडाले पाणी सोडता? नाही हो तोंडाले पाणी गिनी नाही सोडत, ते बोलून नाही राहिली मंदा, उगी मुगीच बसली आहे आली तेव्हापासून, म्हणून तिले विचारून राहिले मी काय पाहिजे बा. अं, काय बोला मावशी आता तुम्ही बोलून राहिल्या सगळ्या जणी तर मी ऐकून राहिली गोष्टी. मले जास्त गोष्टी नाही येत ना, नाही तर मी नाही गोष्टी केल्या असत्या तुमच्या संग. हा काय प्रीतीजवळ जाऊन बसत जाय ना मग, हा एक दोन घंटे तिच्याजवळ जाऊन बसत जाय, क्लास लावून घेतो हा मग ते तुले गोष्टी शिकवते.
<laughs> काय काकू तुम्ही बी मजाक उडवता बा. अमाय तर बरोबर नाही काय? आता मंदाले गोष्टी नाही येत म्हणते तर बोलावतो तुझ्याजवळ. हा मस्त क्लासेस घेत जाय ना, पैसे घेत जाय, गोष्टी कसे बो करा लागते, काय बोला लागते, मग शिकन ते मंदा. तीही बोर नाही जाणार, मग तिलाही बोर नाही वाटणार कधी, स्वतःही बोर नाही होणार आणि दुसऱ्यालाही बोर नाही होऊ देणार. अच्छा म्हणजे मी काय बोर करतो काय काकू मग? हा तुमच्या संग बोलतो तर तुम्ही बोर होता काय? सांगा बा, मग आजपासून कमी बोलत जाईन मी. नाही हो बोर गिर नाही होत, आम्हाला तर मस्त गमते, मनोरंजन होते ना. हा तू असली म्हणजे मनोरंजन होते. घ्या हो करा लवकर लवकर जेवण, बाई प्रीती गोष्टीच नको करू, जेवण खाऊन करा आणि चला बापा पातीवर, नाही तर अजून काकाजी येईन ना, झालं नाही काय झालं नाही काय गोष्टी करत बसल्या काय, हा आपल्या मागं घन घन करन. हो करा करा जेवण करा मस्त, पाणी वाणी प्या, पाच एक मिनिट बसा आणि चला मग. नाही तर काय झालं ना जेवण, चालता का बसता म्हटलं. हा आता हे डब्बे गिब्बे वर लटकून ठेवून द्या आणि चला मग. अजून टाइम झाला टाइम झाला, सुट्टी पाहिजे मावशी, सुट्टी नाही पाहिजे मावशी. हा बारा नाही वाजत तर टाइम होऊन जाते. हो हो चला चला, आता काय एक दीड घंट्याचं काम आहे, मग बाराच वाजते. नाही तर काय साडे दहा झाले, अकरा बारा, चला झालं पाहिजे बापा, पात पुरली पाहिजे आपली.
उठा मग आता, बसू नका आजीबाईवानी, चला चला लवकर. अन शांताबाई पाण्याचं तिकडेच पकडा लागत नाही काय?
हो घेऊन घेऊ ना काकू तिकडेच आपल्या पातीवर घेऊन घेऊ, दहा वेळा कोण इकडे येणं जाणं करते.
बरं चला मग.
बाई प्रीती पाहिजे म्हटलं, हा आमच्या मागं मागं ठेमले बांध, नाही तर राहीन मग ठेमले बांधाचे.
हव्यानं गहू उडते म्हटलं, हा झाले पाहिजे बांधून.
हो हो काकू बांधतो ना मी, बांधतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुमच्या मागच आहे ना मी. बिंदास सोंगा तुम्ही गहू, टेन्शन नका घेऊ, सुट्टी हा होईपर्यंत मी सगळे ठेमले बांधून तयार ठेवतो. पा बरं सगळे तर बांधून ठेवलेच मी.
बांधून गिंधून ठेवले, पण आता आम्ही गहू सोंगतो तर पाहिजे म्हटलं लवकर लवकर बांधजो.
ठीक आहे ना काकू, बांधतो मी बांधतो. ठेमले बांधू बांधू बी कंबर दुखते ना, वाकू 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 वाकू. तुमचं बरं आहे, थोडा वेळ बसता थोडा वेळ उभे होता, मला तर वाकाच लागते. बसून ठेमले बांधतो म्हटलं तर बांधताच नाही येत, जोरच नाही लागत ना, ताकदच नाही लागत.
जेवण करा लागते मग त्याच्यासाठी. तू जेवण नाही करत काही नाही ना, कशी काय ताकद लागन मग? आता जेवली ना, आता ताकद लावजो मग.
हो आता लावतो ना मी, आता चांगली ताकद लावतो. घ्या मग तुम्ही बी लवकर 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 लवकर, हे पात पुरली पाहिजे बारा वाजेपर्यंत.
पाहू बा आता पुरण तर ठीक आहे, नाही तर उद्या पाहू.
नाही हो चंद्रकला घेऊन घेऊ ना, हा थोडंसं राहीन तर काय थोड्याशासाठी ठेवशील काय, घेऊन घेऊ, पुरली पाहिजे ना पात, नाही तर अजून मग ते भाऊजी बोलन ना एवढंच झालं काय आणि एवढंच झालं काय आणि गोष्टीच करता. हा कायले बोलणं ठेवतं तू बी. घ्या घ्या भाडबीड घेऊन घ्या, एवढी पात पुरवून द्या आणि चला मग घरी. ठीक आहे ना मावशी, तोपर्यंत बारा वाजते, आपला टाइमच होते. नाही तर काय मग, घ्या मग लवकर लवकर हात उरकून.
बरं ठीक आहे, आता शांताबाईनं म्हटलं तर पात तर पुरवाच लागन. घ्या हो घ्या मग रुपा मंदा, घ्या म्हटलं भाडभीड आणि चला मग घरी, ऊनही तपते बापा आता.
हो मावशी.
अरे पाय नको मारू ना, पॅकिंग करून राहिली ना मी. हा आत्ताच कपडे घडी करून ठेवले आणि तू पाय मारून राहिला.
आई कुठं जाऊन राहिलो आपण?
आपण नाही, फक्त आम्ही, लक्ष्मी, तुझे बाबा आणि मी आताच्या गावाला जातो आम्ही.
नाही आई, मी बी येईन, मला बी यायचं आहे. तुम्ही न- तिघच जण जाण काय, मी बी येईन तुमच्या संग.
आता कायले पेपर आहे ना पुढच्या महिन्यात. हा आता गीता नको येऊ, आता मस्त अभ्यास कर. आम्ही काय दोन दिवसानं वापसच येणार आहे. हा तू मस्त शाळेत जात जाय, सकाळून शाळा आहे ना, शाळेत जात जाय.
मी नाही आई, मी बी येईन तुमच्या संग, नाही तर सगळे कपडे फेकफाकच करून देईन मी. मले नेजो.
नाही नाही काही नाही यावा लागत. हा आता तू दादागिरी करून राहिला काय?
मी नाही, मला येवाचंच आहे, मी येईन ना. मी शाळेतच नाही जात, मी जातच नाही ना आता. मले नेजो आई, नाही तर मग मी लक्ष्मीले मारन.
बापरे, लक्ष्मीले मारशील तू? बहीण होय ना तू? हा लहान आहे ना तुझ्यापेक्षा, आणि तिले मारशील काय?
हा मारन मी, मला नेजो तुमच्या संग.
आता तर नेणारच नाही रे तुले. हा नेणारच नाही ना तू. माराच्या धमक्या दाखवतं, फेकफाक करन, हा दादागिरी करायला पाहितं आतापासून. तू पिटाईच करायला लावा लागते एखाद्या दिवशी. पाय उचल, लवकर लवकर पॅकिंग करू दे, घरचे कामही करायचे. बबिता झाली काय पॅकिंग? नाही आहे, आतापर्यंत कामच केले, आता पॅकिंग करून राहिले मी. अं, काय म्हणते प्रकाश, आज जाऊन राहिले का उद्या जाण? आज तर नाही म्हणते ते, उद्या म्हणून राहिले. आज म्हणे जातो आणि कामा गिमावरचे पैसे आहे तर ते घेऊन येतो म्हणे, उद्या चाललो जाऊ. असं असं उद्याची आहे मग तयारी नाही? बरं ठीक आहे ना, तर मग ते थोडेसे पापड गिपड घेऊन जातो रिंकूसाठी. अं, ठीक आहे. नाही काढून देता काय तुम्ही? आता पॅकिंग करून राहिली तर पॅक करून ठेवून देतो, नाही तर भुलून जाईन मग. अं, काढून देतो ना, जमते मसाले मी वावरातून तर हातपाय धुतो आणि काढून देतो मग तुला. अं, बरं ठीक आहे. नाही काही चहागी बनवा लागते काय? अं, नाही हो, चहागी नको बनवू, मस्त सरबत बनवता काय? सरबत पिऊ आपण. अं, ठीक आहे, नाही बनवतो मग मी सगळेसाठी. चाल रे उठ इथून, हा चाल तिकडे घरात, अजून फेकफाक करून या इथं सामान सुमान. ऐकून नाही राहिला या, आता दादागिरी करते दिवसांदिवस. काहून काय म्हणते कन्या? त्याले म्हटलं आई तू राहायचं म्हटलं, आता पुढच्या महिन्यात पेपर आहे तर अभ्यास गिभ्यास कर. तर नाही म्हणते मले याच आहे तुमच्या संग. मी म्हटलं नाही नेणार तुले, आजी जवळ ठेवन. तर मले नाही ज्ञान म्हणते तुम्ही, तर मी लक्ष्मीले मारन, मग तुमचे कपडे फेकफाक करन, शाळेत नाही जाणार असा म्हणून राहिला तो, मारायचा धमक्या देऊन राहिला. काहून रे शंभड्यावानाचा, हा शाळेत जायचा सुधारणा नाही त्याले आणि दादागिरी करून राहिला तो. लय दिवसापासून मार नाही भेटला ना त्याले, आला असन मार खावाले, पाठ खाजून द्या लागते आता त्याची. हो नाही ऐकत नाही ना तो, झोडपा लागते त्याले. उठ रे गण्या, उठ बरं इथून, चाल तिकडे. बबिता अन चाल बरं, घेऊन चाल त्याले तिकडे. हो आहे, बनव मग मस्त गोड बनव जा सरबत. निंबू आहे का नाही आहे घरी? आहे नाही, निंब गिंब आहे, बनवतो ना मी मस्त निंबू गिंबू टाकून. हा बनव मग.